ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिल्ह्यातील प्रलंबित विकास कामांना निधी आणण्यासाठी मी सदैव आग्रही, मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे. पुणे विभागाची राज्यस्तरीय नियोजन बैठक आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सांगली जिल्ह्यातील विविध प्रकल्पांच्या आर्थिक तरतुदीबाबत चर्चा झाली. यात प्रामुख्याने पर्यटन स्थळे, ग्रामीण तसेच शहरी भागात विकसित करण्यात येणारे स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच स्मार्ट प्राथमिक शाळा, विविध शासकीय कार्यालयांची डागडुजी, प्रलंबित पूल बांधणी, विविध क्रीडा व विकास भवन यासंबंधी अनेक बाबी सांगली जिल्हा पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी अधोरेखित केल्या.
प्रलंबित विकास कामांसाठी अतिरिक्त एकशे पन्नास कोटीहून अधिक निधी सांगली जिल्ह्याला मिळावा अशी विनंती पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केली असता उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी या प्रसंगी योग्य ती कार्यवाही करून तत्परतेने सहकार्य करू अशी ग्वाही दिली. बैठकीस जिल्हाधिकारी राजा दयानिधी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोंडमिसे, जिल्हा नियोजन अधिकारी, विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.